नमस्कार. महाराष्ट्राची लाडकी कन्या, मावळ प्रांताची सून, लोककल्याणकारी गंगाजल समान लोकमाता अहिल्यादेवींना माझे त्रिवार वंदन. तीन शतकानंतरही त्या संपूर्ण जगाला आदरणीय, अनुकरणीय आणि वंदनीय वाटतात, हीच त्यांची थोरवी. त्यांचे विचार, त्यांचे कार्य, त्यांचे नेतृत्व आणि वैयक्तिक जीवन आदर्शवत आहे, त्रिकाला बाधित आहे. तीनशे वर्षानंतरही त्यांचे स्मरण आपणास आहे. त्यांचे विचार, त्यांचे कार्य, नेतृत्व, कर्तृत्व, प्रशासन आणि न्यायव्यवस्था आजही मार्गदर्शक आहे. छोट्या छोट्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, जे सर्वांना सहज शक्य आहे. पहिली गोष्ट म्हणजे इतिहास हा फक्त वाचून सोडून देण्याचा विषय नाही. तो केवळ ऐकायचा नाहीये, तर अभ्यासायचा आहे. इतिहासात घडलेली चूक पुन्हा होता कामा नये. यश, अपयश का आणि कसे आले याचा नीट विचार करून यापुढे प्रगती होण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. मागे झालेले नुकसान पुन्हा होता कामा नये. आपली परंपरा, नेतृत्व, नेते, समाजसुधारक यांचा आदर्श आपल्यामध्ये बाणायचा आहे. आपल्याला अनेक अहिल्याबाई, अनेक जिजाबाई, अनेक शिवाजी महाराज घराघरात तयार करायचे आहेत. अहिल्याबाईंनी प्रजेला देव मानलं, प्रजासुख हेच ध्येय ठेवलं. आपलं प्रत्येक काम पूर्ण करण्याचा त्यांचा निर्धार होता. मुख्य म्हणजे जे काम स्वतः केलेले आहे त्या कामाला त्या स्वतः जबाबदार असायच्या. मला या सर्वांचा मला परमेश्वरापाशी जाब द्यायचा आहे याची अशी त्यांची धारणा होती. स्त्रीने आत्मनिर्भर असावे, संकटात कधीही खचू नये यासाठी त्यांनी खूप कामं केली. सत्य, श्रद्धा, स्पष्ट वक्तेपणा या गुणांमुळे धीटपणा येतो, वाचेला धार येते.
त्यांनी उपलब्ध साहित्याचा, शक्तीचा योग्य वापर कसा करता येतो याचा योग्य धडा घालून दिला आहे. बुद्धिचातुर्याने मोठे प्रश्न, मोठी संकटे यातून मार्ग निघतोच हे त्यांच्या निर्णयातून आपणास समजते. पर्यावरण, अखंड भारत तत्व यांच्या कार्यातून आपण ते पाहतो आणि आज हे अत्यंत आवश्यक आहे. आजही त्यांचे हे सर्व काम आपल्याला मार्गदर्शक ठरू शकते. प्रत्येक हाताने काम केलं पाहिजे. प्रत्येक माणसाचा उपयोग आहे. त्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे त्याला काम देणे हे महत्त्वाचे. सगळ्यांचा सहभाग महत्त्वाचा आहे. लोभ कधीच चांगलं नेतृत्व निर्माण करू शकत नाही. समाज कल्याणासाठी निरपेक्ष भाव हवा. अशक्य असं काहीच नसतं, फक्त इच्छा पाहिजे. विश्वगुरु भारत, विकसित भारत ही आपली अपेक्षा आहे, नव्हे ध्येय आहे. सगळ्यांचे सहकार्य मिळून आपण काम करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.